नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. ओकेजन कोणतंही असू दे, ट्रॅडिशनल असो किंवा पार्टीवेअर असो, अशा वेळेला आपण आवर्जून विचार करतो ते म्हणजे एकमेव आउटफिट साडी. आणि ह्या साडीसोबत आपल्याला छान सुंदर असं ब्लाऊज पण हवं असतं. आता ब्लाऊजचं तसं बघायला गेलं तर खूप असे रंग आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत, असंख्य असे प्रकार आता तुम्हाला ब्लाऊजमध्ये बघायला मिळतात. अशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे थोडेसे वेगळे असे ब्लाऊजचे प्रकार सांगणार आहे जे आता सध्या ट्रेंडिंग पण आहेत आणि हे खास करून त्यांच्यासाठी असतात. म्हणजे आता आपण प्रत्येकजणी वेगवेगळे आहोत, प्रत्येकीची चॉईस वेगळी असते, प्रत्येकीचा कम्फर्ट वेगळा असतो. काही जणी खूप छान मस्त बिनधास्त एकदम त्यांना हवं तशा प्रकारे किंवा तशा पॅटर्नमध्ये ब्लाऊज डेफिनेटली उत्तम प्रकारे फ्लॉन्ट करतात. पण बऱ्याच जणी आपल्यापैकी अशा असतात की त्या तितक्या कम्फर्टेबल त्याच्यामध्ये नसतात. आपण ज्याच्यात कम्फर्टेबल असतो अशा प्रकारे आपण आपल्या ब्लाऊजच्या designs, patterns, neck lines choose करत असतो. तर साडीवरती थोडंसं मॉडर्न, स्टाईलिश आणि बोल्ड असा लुक जर तुम्हाला अचीव्ह करायचा असेल तर त्याच्यासाठी सध्याचे हे ट्रेंडिंग असे ब्लाउजेस आहे जे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा अशाच गटामध्ये येत असाल की ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी बिनधास्तपणे अशा प्रकारचे ब्लाउजेस फ्लॉन्ट करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हेल्पफुल सुद्धा ठरेल. जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ टाकला तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे जे ब्लाउजेस आहेत ते तुम्हाला मॉडर्न, स्टाईलिश असे बोल्ड लुक तर देऊच शकतात आणि हे तुम्ही फक्त पार्टीवेअर साड्यांसाठी नाही तर ट्रेडिशनल साड्यांसाठी सुद्धा ह्या ऑप्शनचा तुम्ही डेफिनेटली विचार करू शकता. सगळ्यात पहिलं ते म्हणजे कॉर्सेट ब्लाउजेस. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये हे ब्लाउजेस आहेत कॉर्सेट ब्लाऊज आणि बऱ्याच जणी ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल नसतात, मी पूर्णपणे ॲग्री आहे. पण काही जणी उत्तम प्रकारे हे कॉर्सेट ब्लाउजेस स्टाईल करतात आणि फ्लॉन्ट करतात. नो डाऊट दिसायला तर ते सुंदर दिसतात कॉर्सेट ब्लाउजेस, पण हा प्रत्येकीच्या कम्फर्टचा विषय आहे. सो तुम्ही जर ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर कॉर्सेट ब्लाउजेस हा एक बेस्ट ऑप्शन आहे साडीवरती. आणि खरं सांगू तर नेहमीपेक्षा एक तोच तो जो साडीचा एक टिपिकल आपला लुक असतो ना त्याच्यापेक्षा थोडा वेगळा तुम्हाला हवं असेल ना तर कॉर्सेट ब्लाउजेस हा एक उत्तम पर्याय आहे. आणि इनफॅक्ट तुम्हाला फक्त काही तो पार्टीवेअर साड्यांवरतीच करायला लागतो किंवा तसाच तो लुक तुम्हाला मिळतो असं काही नाही आहे. पैठणीच्या साडीवरती सुद्धा अशा प्रकारचं कॉर्सेट ब्लाऊज डेफिनेटली स्टाईल करू शकता, शिवून घेऊ शकता आणि पैठणीच्या लेहंग्यावरती वगैरे सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज स्टाईल करू शकता. अगदी काही एकदमच ते खराब लुक देतं असं बिलकुल पण नाही आहे, तर थोडा एक वेगळा लुक तुम्हाला त्याच्यामुळे डेफिनेटली मिळू शकतो. परंपरेला आधुनिकतेची जोड असा एक ते कॉम्बिनेशन तुम्ही डेफिनेटली करू शकता. म्हणजे ट्रॅडिशनल विथ थोडंसं एक मॉडर्न लुक असा तुम्हाला दोन्हींचा एक कॉम्बिनेशन मिळतं जेव्हा पण तुम्ही पैठणीच्या साडीवरती अशा प्रकारचं कॉर्सेट ब्लाऊज स्टाईल करता तेव्हा. तर अशा प्रकारचे हे जे कॉर्सेट ब्लाउजेस आहे ते तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे साडीवरती स्टाईल करू शकता. सो डेफिनेटली आता ते ट्रेंडिंगमध्ये पण आहेत आणि अशाच प्रकारचं एक ब्लाऊज मी सुद्धा तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर थोड्याशा वेगळ्या लुकसाठी कॉर्सेट ब्लाऊज हा एक मस्त ऑप्शन आहे. नंबर दोन, हॉल्टरनेक ब्लाऊज. हॉल्टरनेक ब्लाऊज सुद्धा एक थोडासा एक तुम्हाला बोल्ड अँड सेक्सी लुक मिळवायचा असेल साडीवरती तर तुम्हाला हॉल्टरनेक ब्लाऊज एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर डेफिनेटली तुम्ही छान प्रकारे ते फ्लॉन्ट करू शकता साडीवरती. हॉल्टरनेक ब्लाऊज सुद्धा पार्टीवेअर साड्यांसाठी एक मस्त ऑप्शन आहे. हॉल्टरनेक ब्लाउजेस सुद्धा एक तुम्हाला वेगळा लुक देतात आणि खरंच अशा प्रकारचे ब्लाउजेस जेव्हा आपण पेअर करतो साडीवरती ना तेव्हा ती साडी ॲक्च्युली एका वेगळ्या लेवलला जाते आणि वेगळाच एक आपण स्वतः काहीतरी वेगळं असल्याचं आपल्याला स्वतःलाच ते जाणवतं. हॉल्टरनेक ब्लाउजेस सुद्धा तुम्ही डिफरंट स्टाईल्समध्ये बघू शकता आणि तुम्ही ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल तशा प्रकारचा हॉल्टरनेक ब्लाऊज सुद्धा तुम्ही डेफिनेटली साडीवरती ट्राय करू शकता. इनफॅक्ट तुम्ही स्कर्टवरती वगैरे किंवा लेहंग्यावरती सुद्धा हॉल्टरनेक ब्लाउजेस स्टाईल करू शकता. सो तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार हॉल्टरनेक ब्लाऊजची स्टाईल डेफिनेटली चूज करू शकता आणि त्याचप्रमाणे जाऊन तुम्ही ती साडी फ्लॉन्ट करू शकता. तर पार्टीवेअर साड्यांसाठी आणि बोल्ड लुकसाठी, थोडंसं मॉडर्न अँड स्टायलिश लुकसाठी हॉल्टरनेक सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. नंबर तीन, बॅकलेस ब्लाऊज. आता बॅकलेस म्हणजे ह्या नावातच तुम्हाला कळलं असेल तर काही काही जणींना अशा प्रकारचे ब्लाउजेस घालायला आवडतात. तर बॅकलेस ब्लाऊज सुद्धा आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि समर वेडिंगसाठी मला वाटतं की हे ब्लाउजेस एक बेस्ट ऑप्शन्स आहे त्यांच्यासाठी ज्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे, ज्या उत्तम प्रकारे हे फ्लॉन्ट करू शकतात. तर साडीवरती अशा प्रकारचे बॅकलेस ब्लाऊज तुम्ही वेडिंगसाठी किंवा कोणत्याही पार्टीसाठी किंवा कोणत्याही ओकेजनसाठी एक बेस्ट ऑप्शन्स म्हणून तुम्ही ह्याच्याकडे बघू शकता आणि अशा प्रकारचे बॅकलेस ब्लाऊज तुम्ही डेफिनेटली स्टाईल करू शकता आणि ह्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला एक छान मस्त मॉडर्न स्टायलिश आणि बोल्ड लुक तुम्ही डेफिनेटली अचीव्ह करू शकता. सो तुम्हाला आवडत असेल तर बॅकलेस ब्लाऊज तुम्ही डेफिनेटली ट्राय करायला पाहिजे. नंबर चार, डीप नेक ब्लाउजेस. आता deep neck either front neck असू शकतो किंवा बॅक नेक असू शकतो, बट इथे मी फ्रंट नेकबद्दल बोलते. तर डीप नेकचे जे ब्लाउजेस आहेत ते सुद्धा सध्या खूप जास्त ट्रेंडिंग आहेत आणि ह्याच्यातही स्पेशली डीप व्ही नेकचे जे ब्लाउजेस असतात ना ते खूप जास्त ट्रेंड करतात. आणि तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही बघितलं असेल की सब्यसाची इन्स्पायर्ड ॲक्च्युली हे ब्लाउजेस आहेत डीप व्ही. त्यांचे जे ब्राईड्स असतात ते ॲक्च्युली अशा प्रकारचे ज्या मॉडेल्स असतात त्या अशा प्रकारचे ब्लाउजेस तुम्हाला शो करतात आणि त्याच्यामुळेच हे सगळे व्ही नेकचे जे ब्लाउजेस आहेत ते खूप जास्त आता म्हणजे ट्रेंडमध्ये आहेत आणि डीप व्ही तर खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. तर ऑब्व्हियसली ज्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहेत त्या डेफिनेटली अशा प्रकारचे ब्लाउजेस कॅरी करू शकतात उत्तम प्रकारे. डीप व्ही नेकमध्ये असू शकतं किंवा स्कूप नेक असू शकतं किंवा स्वीट आर्ट नेकमध्ये थोडेसे डीप असे जे शिवले जातात ब्लाउजेस, तर अशा प्रकारचे ब्लाउजेस तुम्ही साडीवरती किंवा मग लेहंग्यावरती उत्तम प्रकारे स्टाईल करू शकता आणि ते दिसायलाही तितके सुंदर दिसतात. अशा प्रकारचे डीप नेक ब्लाउजेसचे सध्या खूप ट्रेंडिंग आहे, तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता साडीवरती. नंबर पाच ते म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज. आता स्लीवलेस ब्लाऊज तर ऑब्व्हियसली बऱ्याच जणी घालतात, मला वाटतं नाईंटी पर्सेंट तरी लेडीज घालतात. मग आयदर तुमची ती साडी ट्रॅडिशनल असू दे किंवा मग तुमची साडी ती पार्टीवेअर असू दे, दोन्ही प्रकारचा लुक तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजसोबत अचीव करू शकता. आता स्लीवलेस ब्लाऊजमध्ये सुद्धा त्याचे जे स्ट्रॅप्स असतात ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणी एकदम न्यूडल स्ट्रॅपमध्ये सुद्धा कम्फर्टेबल असतात, तर काही काही जणी थोडेसे जे ब्रॉड असतात तशा स्लीव्समध्ये कम्फर्टेबल असतात. तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही तुमचे जे स्लीव्ज आहेत त्याची जी लेंथ आहे ती तुम्ही चूज करू शकता. बट स्लीवलेस ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतात, मग तुमची साडी कोणतीही असू दे, बट तुम्हाला एक तर मॉडर्न लुक हवा असेल किंवा ट्रेडिशनल लुक हवा असेल तर दोन्हीही लुक तुम्ही ह्याच्यामुळे अचीव करू शकता. Sleeveless blouse is the best option for any kind of sari, म्हणजे कोणतीही साडी असू दे त्याच्यावरती स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही आरामात घालू शकता. नेहमीपेक्षा थोडं वेगळं तुम्हाला करायचं असेल तर स्लीवलेस ब्लाऊज बेस्ट ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे हे पाच ब्लाउजेस मी तुम्हाला सांगितले आहे ज्याच्यामुळे तुम्हाला थोडासा बोल्ड अँड सेक्सी लुक मिळू शकतो आणि तुम्ही थोडंसं modern and stylish glamorous look तुम्हाला डेफिनेटली साडीबरोबर तुम्ही अचीव करू शकता. सो अशा प्रकारचे ब्लाउजेस घालण्यामध्ये तुमचा कम्फर्ट असेल तर नक्कीच हे पाच ब्लाऊज जे मी तुम्हाला सांगितले आहे ते तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि तुम्हाला स्वतःला तुमच्यामधला तो चेंज दिसून येईल. आणि मला असं वाटतं की वारंवार नाही पण कधीतरी ओकेजनली आपण एखाद्या वेळेला अशा प्रकारचा ब्लाऊज डेफिनेटली ट्राय करू शकतो. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.